लक्ष्मण हाके हा पूर्णपणे मूर्ख माणूस आहे. लक्ष्मण हाकेमुळं आज समाजामध्ये तेढ निर्माण होतंय. आम्ही सर्वजण एकत्रपणे आजही काम करतोय, मागे पण काम करत होतोय, परंतु या लक्ष्मण हाकेच्या या अशा नालायक वक्तव्यामुळं तर या लक्ष्मण हाकेला आवरण्याचं काम करा. मला तर वाटतं आजचे जे गृहमंत्री आहेत ते पूर्ण निष्क्रिय ठरलेले आहेत. लक्षात असू द्या, क्राईम करणाऱ्याला कुठलीही जात नसते. सर्व समाज बांधवांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. आज महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेची अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मला तर वाटतं आजचे जे गृहमंत्री आहेत ते पूर्ण निष्क्रिय ठरलेले आहेत, कारण समाज बांधवांना आज न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. आमचे बंधू संतोष देशमुख आणि सोमनाथ भैया सूर्यवंशी यांची निर्घृणपणे आम्ही हत्या झाली आणि त्या अजूनही आरोपींना पूर्ण अटक करण्यात येत नाहीये, त्यांना पाठीराखे हे शासन घालतंय असं आम्हाला वाटायला लागले. म्हणून आज सर्व समाज बांधवांना एकत्र करून आम्ही आज या ठिकाणी क्रांती चौक येथे हा आपला आज मोर्चा या ठिकाणी आम्ही काढत आहोत. आमच्या या दोन्ही बांधवांना न्याय मिळावा हा आमचा या मोर्चा मागचा हेतू आहे.
पण काही जण म्हणतात की या सगळ्या गोष्टी कुठेतरी rajkaran होतं.
rajkaran नसतं, rajkaran करणारे rajkaran करतात, पण आज हे दोन्ही बांधव आज आमच्यात नाहीयेत. हे बांधव आज आमच्यात नसताना यांचा परिवार उघड्यावर पडला आणि हा परिवार उघड्यावर पडला म्हणून आम्ही सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचं कारण परत एकदा महाराष्ट्रात दुसरा संतोष देशमुख घडता कामा नये.
पण कुठंतरी दुसरीकडे प्रतिमोर्चे निघतायत, कुठंतरी जातीवाद तयार होतो असं वाटत नाही.
लक्षात असू द्या, क्राईम करणाऱ्याला कुठलीही जात नसते. आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जात म्हणून एकत्र येत नाहीये, तर सर्व समाज बांधव म्हणून एकत्र येतोय. आणि ज्यांना कोणाला जातीचा पाठबळ घेऊन हे जे आरोपी स्वतः त्या जातीच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करताय हे अतिशय निंदनीय बाब आहे. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की जे कोणी हे जातीपातीचं rajkaran करतंय त्यांनी ते तात्काळ थांबवलं पाहिजे आणि जे खरे क्राईम केलं त्यांना सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि हा न्याय मिळवून देण्यासाठी सर्व समाज बांधवांनी, सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन हा लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे, अशी माझी प्रमुख मागणी आहे आणि विनंती पण आहे.
आजच्या निवेदनामध्ये काय काय असणार आहे?
आजच्या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की हे जे मारेकरी आहेत यांना प्रमुख म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यानंतर SIT ची चौकशी प्रॉपर झाली पाहिजे आणि जे कोणी मारेकऱ्यांना साथ देत आहे त्यांना पण दोषपत्रामध्ये सामील करून त्यांच्यावर पण कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. लक्ष्मण हाके हा पूर्णपणे मूर्ख माणूस आहे. लक्ष्मण हाकेमुळं आज समाजामध्ये तेढ निर्माण होतंय. आज प्रत्येक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हा लक्ष्मण हाके करतोय. लक्षात असू द्या, मराठा समाज असेल, आमचे सगळे ओबीसी बांधवातील सर्व समाज बांधव असेल, आम्ही सर्वजण एकत्रपणे आजही काम करतोय, मागे पण काम करत होतोय. परंतु या लक्ष्मण हाकेच्या या अशा नालायक वक्तव्यामुळं आज समाज बांधवामध्ये दुफळी निर्माण होते. आजही माझी सरकारला विनंती आहे की या लक्ष्मण हाकेला आवरण्याचं काम करा. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करायचं काम करत असेल तर तो लक्ष्मण हाके आहे.